डॉक्टर अमोल कोल्हे की शिवाजीराव आढळराव पाटील? लोकसभा निवडणूक लागली आणि राजकारणी उंदरासारखे बिळांतून बाहेर पडून सैरावैरा पळू लागले आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघ क्रमांक छत्तीसमधून डॉक्टर अमोल कोल्हे खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांकडून तुतारी चिन्हावर लढणार आहेत, तर त्यांच्या विरोधात उद्धवजी ठाकरे यांच्याशी गद्दारी करून शिंदे गटात जाऊन आता अजित पवारांकडे जाऊन लढणार आहेत. अजित पवार व आढळराव पाटील एकमेकांच्या वाऱ्याला सुद्धा उभे राहत नव्हते, पण राजकीय महत्वाकांक्षा व निवडणुकांनी त्यांना एकमेकांच्या गळ्यात ओढले. अशावेळी मतदारांनी नेमके काय करायला हवे? मतलबासाठी राजकारणी कोणत्याही थराला गेले तर मतदारांनी त्यांना आपले समजण्याची गरज नाही. भीमाशंकर ते उजनी धरण व हडपसर ते आळेफाटा अशा विस्तीर्ण भूप्रदेशामध्ये पसरलेला शिरूर लोकसभा मतदारसंघ अनेक समस्यांनी ग्रस्त आहे. तरी राजकारणी आपणच कसे मते मागण्यासाठी लायक आहोत छाती बडवत सांगतात. या मतदारसंघात बैलगाडा शर्यतींचा मोठाच उत्सव असतो. शहरी व ग्रामीण भागात विविधतेने नटलेला अनेक जाती धर्मांना एकत्र नांदताना पाहताना मजा येते. रेल्वेचे काम झाले नाही. वाहतूक कोंडीने संपूर्ण मतदारसंघ मेटाकुटीला आला आहे. दिल्लीचे तिकीट कोणाला मिळेल? छत्रपती शिवराय हे आग्र्यावरून निसटले होते बादशहाच्या हातावर तुरी देऊन, परंतु हे नावाने शिवाजीराव आढळराव पाटील असलेले दिल्लीच्या चक्रव्यूहात अडकले आहेत. अशा वेळेस डॉक्टर अमोल कोल्हे यांचा मार्ग प्रशस्त होत आहे, म्हणून दिल्लीला जाण्याच्या विमानाचे तिकीट डॉक्टर अमोल कोल्हे यांना मिळण्याची दाट शक्यता आहे. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.